तर मित्रांनो बघा, रवा टाकून घेते, असं मुरायला ठेवायचं. मित्रांनो बघा, एक घास घेतो. राम राम मंडळी, कशा आहेत? मजेत आहेत का? मजेतच राहा. तर मस्तपैकी आज शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो मस्तपैकी बघा आता प्रज्ञा नाश्त्याला काय बनवते. इकडे बघा, कांदा टोमॅटो, हा कांदा नाही
कांदा नाही टोमॅटो आहे, मिरची, कोथिंबीर, कांदा चिरायचा आहे अजून.
बघा,
अरे कहना क्या चाहते हो?
तर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची. तर आम्ही आज मस्तपैकी नाश्त्याला उत्तप्पा करणार आहे,
उत्तप्पा करणार आहे,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
ते पण वेगळ्या पद्धतीने मस्तपैकी रेसिपी प्रज्ञा बनवणार आहे, नवीन अशी रेसिपी बनवणार आहे.
वेगळी
तुम्हाला मस्तपैकी आता ब्लॉग मध्ये पुढे समजेलच कसे बनवणार आहे कसे नाही. तर जे कोणी मित्रांनो चॅनलवर असेल तर त्यांनी फटाक दिसणं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, कारण का आमचा व्हिडिओ पडलं की डायरेक्ट तुमच्यापाशी पोचलं पाहिजेत लगेच. तर त्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा.
कंटिन्यू करा आमचा व्हिडिओ.
हा, तर का कांदा टोमॅटो कापाय चालू आहे. तर आता बघू पुढं काय होतंय आणि काय नाही. तर मित्रांनो बघा, रवा टाकून घेते, नंतर असं बेसन घेतलं टाकून मस्त पैकी.
बेसन
तशी बायकोला हुशार आहे बरं का, काय ना काय खायला बनवतेच. मग काय ना, होय, मग मी खायचं का नाही?
तुम्हाला खाऊ वाटलं म्हणून बनत, तुम्हाला नाही खावा की, तुम्हाला काय मनाई केली का?
बात तो सही है.
होय
ओवा टाकते थोडा,
होय. रवा ओवा पण घेतला टाकला, हळद, काय ना काय काय ना काय असते ह्याच्या मनात चालू डोक्यात, काय ना काय खायला बनवायचंच.
मीठ.
मीठ टाकलं. तर
मी जास्त टाकणार होते मिरच्या, पण मला रिया खाईल.
नको जास्त, हा रिया पण खाते ना, त्यामुळं जास्त नको टाकू म्हटलं. मिरची,
हे काय आहे मला माहितीच नाही, मला काय म्हणतात.
अच्छा, हमको सिखा रिया है.
टोमॅटो पण घेतलं बघा टाकून, कांदा,
थोडीशी कोथिंबीर टाक.
कोथिंबीर पण बघा घेतली टाकून. तर चला मिक्स करून घेते आता, पाणी टाकून आता मिक्स करते.
आपल्या दोघांपुरतंच करायचं का? आणि रियाला कुठं सोडायची?
रियाला होय, रिया पण खाईल की.
खाईल का?
बघा असं मिक्स करून घ्यायचं सगळं.
तांदळाचं पीठ असतंय ना, त्याच्यात थोडंसं नॉर्मल घट्ट करून घ्यायचं.
काय म्हणले?
तांदळाचं आपण डोश्याचं करतो ना पीठ, त्याच्यात थोडंसं पातळ करायचं पीठ हे.
हा. हम्म हम्म.
कारण त्यात सगळं पदार्थ आहे ना.
होय.
होय.
तर बघा असं केलंय मिक्स सगळं. तर मित्रांनो बघा आता हे असं मुरायला ठेवायचं, कमीत कमी 15 मिनिटं मुराई ठेवायचं,
कारण रवा त्यात फुलतो ना मग.
हा, तर रवा असा म्हणजे फुगतो त्यात.
फुगतो.
तर चला मित्रांनो असंच ब्लॉगला कंटिन्यू करा बरं का. डायरेक्ट आता 15 मिनिटांनी भेटून रिटर्न.
1 hour later.
तर मित्रांनो फायनली 15 मिनिट कंप्लीट झालेले आहेत. तर बघा ह्या साईडला असं पीठ मुरलेलं आहे ओके मध्ये. असं ह्या साईडला तवा तापा ठेवलेला आहे, ह्या साईडला तेल घेते या. तर चला मस्तपैकी आता पहिला बनला का नाही उत्तप्पा, काय उत्तप्पा उत्तप्पा, एक इडली दोन डोसा एक उत्तप्पा.
उत्तप्पा. उत्तप्पा उत्तप्पा.
पहिला पडला का नाही तर पहिला मी खाणार आहे. तर चला आता बघूया हे कसे बनवते कसे नाही ते. तर बघा प्रोसेस चालू झाली, कशी बनवते कसे नाही ते. मस्तपैकी असं झालंय ओके मध्ये. तवा गरम करायला ठेवलेला.
जास्त तेल होते कारण आमचा तवा ही झालाय जरा.
लय घट नाही ना झालं.
नाही. घट्ट झाले की तुम्ही खाऊ नका.
बघा मस्त पैकी. तर मित्रांनो हेला ना रविवारी डोसा खायचा होता,
पण पुसातला रविवार होता ना.
तर पुसातला रविवार होता त्यामुळे ह्याला उपास होता. तर काय
बरं झालं मी तांदूळ उडीद डाळ भिजायला नाही टाकली.
नाही टाकली त्याने, मग पुसातला उपास असल्यामुळं तर जाऊ द्या म्हणलं नको.
मम्मीने आठवण करून दिली मला.
मग नंतर मग आज सकाळी मग ह्याचा प्लॅन बांधला. तर बघा ओके मध्ये असं झालंय मस्तपैकी. या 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 मग काय, तर पहिल्यांदा मी टेस्ट करणार, बघणार कसा आहे कसा नाही आहे काय.
पहिला तुम्हाला पाहिजे रियाला.
मस्तपैकी आता तोंडाला पाणी सुटलं या.
बस का
होय का?
नाही तर कच्चच खा.
कच्च खावा बसतो ह्याला मग. हा?
नाही, एवढ्या मिरच्या नाही टाकल्या हो.
होय. तर फायनली मित्रांनो बघा, एक घास घेतो.
हाय.
या साईडला बघा, ह्याच्यासोबत खायला टोमॅटो केचप इथं दुकानात भेटतच नाही, मग त्याला जेऊरला जावं लागतंय आणायला. मी राहू दे म्हटलं, तसंच खाऊ म्हटलं. ते म्हणले चालतंय, तसं तर तसंच खाऊ.
कसं आहे रे या?
हम्म. मस्त आहे ना, आवडीने खाली. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा गाड्या.
तुम्ही पण घरी करून बघा या.
हा, सांगितलंय म्हणलं हे नाही तर एक नंबर असं खायला लागतं मित्रांनो. काय काय याच्यासोबत का म्हणजे असं भाजी बिजी काय नाही, असं खाल्लं तरी चालतं, एक नंबर लागतं.
दही पण छान लागतं ह्याच्यावर, टोमॅटो सॉस आणि दही.
दही. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसासाठी इथंच. तर चला, बाय बाय.